नमस्कार मित्रो, आपण बघतोय भूसंपादनाची सिरीज. भूसंपादनाचे दोन कायदे, जुना कायदा अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा आणि दुसरा नवीन कायदा दोन हजार तेराचा जो लागू होतोय एक एक दोन हजार चौदा पासून. तर या कायद्यान्वये जेव्हा तुमची जमीन भूसंपादित होते तेव्हा तुम्हाला मोबदला द्यायचा असतो. आता मोबदला देण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यातील एक प्रकार म्हणजे नेगोशिएशन करून तुमच्याशी एक मोबदला किंवा एक रक्कम प्रति एकर एवढी रक्कम दिल्या जाईल असं ठरवतात. हा प्रकार काय आहे, समजा पन्नास शेतकऱ्याची जमीन भूसंपादनामध्ये जात आहे तर या पन्नास शेतकऱ्यांसोबत बसून एक मीटिंग केली जाते आणि एक नेगोशिएशन केलं जातं, म्हणजेच तडजोड करून एक रक्कम ठरवली जाते की तुमच्या या जमिनीला प्रति एकर समजा आम्ही पाच लाख रुपये देऊ असं ठरलं, तर ही सगळ्यांसोबत बसून तडजोड जी रक्कम ठरली तडजोड म्हणून ती म्हणजे प्रति एकर पाच लाख रुपये, यालाच नेगोशिएशननी ठरलेली रक्कम किंवा नेगोशिएशननी ठरलेलं नुकसान भरपाई, भूसंपादनाची नुकसान भरपाई असं म्हणतात. आता इथे बरेचदा घोळ काय होतो, पन्नास शेतकरी आहेत त्यापैकी आपल्याला भानगड नको, कोर्ट कचेरी नको म्हणून चाळीस पंचेचाळीस शेतकरी या नेगोशिएशनला मान्यता देतात, म्हणजे तडजोडीसाठी तयार होतात आणि एक अमुक तडजोडीची रक्कम ठरवतात. आता याच्यातील समजा चाळीस किंवा पंचेचाळीस लोकांनी तडजोडीला मान्यता दिली आणि पाच लोकांनी, पाच शेतकऱ्यांनी तडजोडीला मान्यता दिलेली नाही, तर या केसमध्ये काय होतं, हे ज्यांनी पंचेचाळीस शेतकऱ्यांनी तडजोडी किंवा नेगोशिएशनला मान्यता दिली त्यांचे सगळ्याचे व्यवहार होतात, त्यांची जमीन संपादित होते, दस्त होतात, त्यांना मोबदला मिळतो. पण हे जे पाच लोक असतात ज्यांना तडजोडीची रक्कम म्हणजे प्रति एकर पाच लाख समजा रक्कम ठरली, यांना वाटतं ही रक्कम योग्य नाही, आम्हाला आठ लाख मिळाली पाहिजे कारण मार्केट व्हॅल्यू प्रमाणे आठ आहे असं ज्यांना वाटतं, यांची मग यांच्या मनामध्ये धाकधूक सुरू होते की आता काय. अशा लोकांसाठी कायदा काय म्हणतो, कायदा असं म्हणतो जरी तडजोडीच्या अन्वये अधिकांश शेतकऱ्यांनी प्रति एकर अमुक रक्कम स्वीकारली असेल तर ती रक्कम फक्त त्याच शेतकऱ्यांना लागू पडते ज्यांनी तडजोड स्वीकारली. ते नव्वद टक्के लोक असले तरी ते त्यांनाच लागू पडतं. उरलेले जे दहा टक्के लोक आहेत ज्यांनी ही तडजोड स्वीकारलेली नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी हे नेगोशिएशन आम्हाला अमान्य आहे असं क्लिअर कट सांगितलं त्यांच्यावर ही तडजोडीने ठरलेली जी रक्कम असते ती लागू पडत नाही. थोडक्यात काय, समजा पन्नास शेतकरी आहेत त्याच्यातील पंचेचाळीस शेतकरी समजा तडजोडीसाठी मान्य झालेत, त्यांनी प्रति एकर पाच लाखनी रक्कम घेण्याचं ठरवलं किंवा स्वीकारलं म्हणजे नेगोशिएशनमध्ये त्यांनी मान्य केलं, तर ही जी पाच लाखाची रक्कम ठरली प्रति एकर देण्याची, ही फक्त त्या पंचेचाळीस शेतकऱ्यांवरच लागू आहे ज्यांनी नेगोशिएशनद्वारे हे ॲक्सेप्ट केलं. म्हणजे उरलेले पाचशे पाच शेतकरी म्हणतात की नाही नाही, आम्हाला एकरी पाच एकरचा रेट नको, आम्हाला आठ पाहिजे, आम्ही तुमचं नेगोशिएशन ॲक्सेप्ट करत नाही, तडजोड ॲक्सेप्ट करत नाही, असं जे उरलेले पाच शेतकरी म्हणतात त्या पाच शेतकऱ्यांवर ही पाच लाख प्रति एकरची रक्कम लागू पडत नाही किंवा यांची जमीन इतरांनी, बहुतांश शेतकऱ्यांनी तडजोड रक्कम पाच एक लाख रुपये एकरी मान्य केली म्हणून ती रक्कम या उरलेल्या पाच शेतकऱ्यांवर लादता येत नाही. हे जे पाच शेतकरी आहेत हे कोर्टात जाऊ शकतात, रेफरन्स केस दाखल करू शकतात, तिथे नाही झालं तर हायकोर्टात जाऊ शकतात आणि त्यांना जे पाहिजे, त्यांचं काय म्हणणं आहे आठ एकर, ते आठ एकर कसं बसतं हे कोर्टाला सांगावं आणि कोर्टाला जर ते पटलं तर जे पंचेचाळीस शेतकऱ्यांना एकरी पाच एकर मिळाला ते गणित यांना लागू केल्या जात नाही. यांना नवीन यांच्या म्हणण्याप्रमाणे जर जस्टिफाईड असेल तर यांना एकरी आठ लाख एकरनी यांना मोबदला दिल्या जाऊ शकतं अशा अनुषंगाचं जजमेंट आहे. कारण ऑनरेबल सुप्रीम कोर्ट यांनी रिसेंटली एक असं जजमेंट दिलं आहे, त्याच्यात म्हटलं आहे की बहुतांश शेतकरी जर निगोशिएशन करून कमी रक्कम घेत असतील तर ती रक्कम उर्वरित जे शेतकरी आहेत ज्यांनी ती ॲक्सेप्ट केली नाही त्यांच्यावर ती लादता येणार नाही. संबंधित आसपासचे व्यवहार चेक करून त्यांना न्याय्य पद्धतीने जे काही रेट बनतं ते त्यांना द्यावं, इतरांनी केलं म्हणून त्यांच्यावर बळजबरी करता येत नाही, अशा पद्धतीचं रुलिंग दिलं आहे. त्यामुळे तुमची जर जमीन भूसंपादित होत असेल, बहुतांश शेतकरी कमी रक्कम घेऊन निघून जात असेल आणि खरोखरच तिथे जर व्हॅल्यू जास्त असेल तर तुम्ही माघार घ्यायचं नाही. आत्ता जे मी सांगितलं ते केस लॉ आहे, ते जजमेंट आहे, ते वापरा आणि तुम्ही खूप संख्येने कमी असलात तरी तुम्हाला वाढीव रेट मिळतो, तो तुम्ही कोर्टात जाऊन घेऊ शकता. फक्त तुमची बाजू सत्याची असावी आणि खरोखरच तिथे रेट जास्त असला पाहिजे, कारण तसे डॉक्युमेंट लागतात. आता दोन सूचना, थेट फोन करायचा नाही, अजिबात करायचा नाही. खूप महत्त्वाचं काम असेल तर केसचे डिटेल लिहा, खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर टाका. आणि दुसरं, वैयक्तिक सल्ला मोफत नाही, त्यासाठी फीज लागू आहे. बाय.